नमस्कार, mfoodmagicमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात पहिल्यांदा दिवाळीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बघणार आहोत मस्त खमंग खुसखुशीत शंकरपाळ्याची रेसिपी. भरपूर लेयर्स असणार आहेत आणि तेलकट तर अजिबात नसणार आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. तर चला सुरुवात करूया.
तर इथे मी मैदा 600 ग्रॅम घेतलेला आहे.
इथे मी 250 ml दूध घेतलेलं आहे आणि वाटीनं बघायला गेलं तर एक गच्च भरून वाटी दूध घेतलेलं आहे मी. तूप मी 125 ग्रॅम घेतलेला आहे आणि वाटीनं बघायला गेलं तर अर्ध्या वाटीच्या थोडंसं वर आपल्याला हे तूप घ्यायचं आहे. वेलदोडे घेतले आहेत 4 आणि साखर घेतली आहे मी इथे पाव किलो. आणि वाटीनं बघायला गेलं तर वाटी गच्च भरून आणि त्याच्यावर शीग लागून अशी मी इथं साखर घेतलेली आहे. ही बरोबर पाव किलो भरलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण साखर आणि वेलदोडे मिक्सरला छान बारीक करून घेऊया. हे वेलदोडे 4 मी साखरेतच घालत आहे. खूप छान असा वास येतो. तर आपण साखर आणि वेलदोडे आता छान बारीक करून घेऊया. तर आता आपण हे तूप ह्या भांड्यात पूर्ण काढून घेऊया. आता यामध्ये आपण जी बारीक केलेली साखर आहे ती आपण यामध्ये घालणार आहोत. आता याला छान आपण फेटून घेऊया. तर हे तूप आणि साखर आपण छान मिक्स केली आहे. यामध्ये आता आपण दूध घालून घेऊया. आता हे परत छान मिक्स करून घेऊया आपण. तूप, दूध आणि पिठी साखर हे छान मिक्स झालं आहे. तर यामध्ये आता आपण मैदा घालून मळून घेऊया.
तर स्टार्टिंगला सगळा मैदा घालायचा नाही, तर आपण 2 स्टेपमध्ये हा मैदा घालणार आहोत. पहिल्यांदा निम्मा मैदा घालायचा आहे आणि छान मळून घ्यायचा आहे.
आता उरलेला सगळा मैदा मी यामध्ये घालत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. बरोबर 600 ग्रॅम मैदा यामध्ये बसतो. तर इथं मैदा छान मळून झाला आहे. याला खूप मळत बसायचं नाहीये, नुसता असा गोळा करून घ्यायचा आहे. पिठाला जास्त मळत बसलं तर लेयर्स पडत नाहीत. आपल्याला फक्त असा गोळा एक करून घ्यायचा आहे आणि त्याला छान लाटून घेऊया आता आपण. आता इथं लाटी तयार झाली आहे. याला शंकरपाळ्याच्या आकारात आपण ह्याला कट करून घेऊया. या पद्धतीने सगळे आपण शंकरपाळे कट करून घेऊया. छान चौकोनी आकार द्यायचा आहे लाटीला. कडकडच पूर्ण तुकडे काढून घ्यायचे आहेत शंकरपाळ्याचे. आता इथे शंकरपाळ्या सगळ्या तयार झाल्या आहेत कापून. तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे जाडी ठेवायची आहे शंकरपाळ्यांना.
जर डायरेक्ट टाकायला तेलात भीती वाटत असेल तर ह्या पद्धतीने पूर्ण शंकरपाळे आपण जाळीवर काढून घ्यायचे आहेत आणि मगच तेलात आपण सोडायचे आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण चेक करून घेऊया तेल गरम झालंय का नाही ते. तेल छान गरम झालं आहे तर आपण यामध्ये हे आपण शंकरपाळे घालूया. अशा टायमिंगला उलटण्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित आपण मोकळे करून घेऊया. अगदी बारीक दमावर याला तळायचं आहे. मस्त असे बिस्किटासारखे त्याला लेयर्स येतात. हे बघा किती छान लेयर्स आले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान शंकरपाळ्या आपल्या मस्त इथं त्याला लेयर्स पडले आहेत. एकदम स्लाइटली ह्याला लाल कलर आणायचा आहे, खूप डार्क पण लाल कलर आणायचा नाही. कलरला पण एवढ्या रिच होतात ह्या, टेक्स्चर, कलर आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही ह्या दिवाळीला अशा पद्धतीने नक्की करून बघा. प्रमाण तर आपलं एकदम परफेक्ट आहे, फक्त साखरच कमी जास्त गोडीला काय ते आपल्याला करायचं आहे. वाव, मस्तच, एकच नंबर. तुमच्या सासूबाई घरातले सगळे खुश होतील या पद्धतीने शंकरपाळ्या खाल्ल्या तर. म्हणतील सुनबाई काय परफेक्ट शंकरपाळ्या झाल्यात ग, की नाही? खुश होतील की नाही? तर नक्की या पद्धतीने करून बघा.
चला, कलर पण एकदम परफेक्ट आला आहे. तर याला आपण काढून घेऊया, कारण काढल्यावर पण ह्याचा कलर थोडासा लालसर अजून पण लालसरपणा वाढतो त्याचा, त्यामुळे आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या शंकरपाळ्या छान करून घेऊया. खूप पातळ लाटायचं नाहीये, अगदी ह्या जाडीपुरतं पर्यंत लाटायचं आहे. तर याला छान आपण कट करून घेऊया. इथं आपल्या सगळ्या शंकरपाळ्या छान झाल्या आहेत, मस्त झाल्या आहेत, लेयर्स पण अगदी परफेक्ट पडले आहेत. तर प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही ह्या दिवाळीला नक्की ह्या पद्धतीने शंकरपाळ्या करा, तुम्हाला पण 100% रिझल्ट येईल. तर मी एक शंकरपाळी तुम्हाला खाऊन दाखवते. मस्तच झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.